माझं नाव रवींद्र लक्ष्मण काळे, राहणार परांडा. परांडा वस्तीमध्ये काल नऊ साडेनऊच्या दरम्यान मी शेताला गेलेलो असताना पाणी भरायला सकाळी दोन न एक नर एक मादी और दोन पिल्लं हे नऊ वाजता ना लय मोठ्या मोठ्याने आवाज करीत होते, ओरडत होते. तरी हे फॉरेस्ट खात्याचे तीन माणसं येऊन त्यांनी बघितलेली आहे. तरी त्वरित शेताला पोरं असतात किंवा जनावरं असतात किंवा आम्हाला जायला लागते, हे फॉरेस्ट खात्याने याची दखल घ्यावा. कारण का त्यांच्या लोकांनी बी डोळ्यांनी पाहिलेली आहे ती दोन पिल्लं आणि एक नर आणि एक मादी. तरी त्यांनी त्वरित याचे पिंजरा बिंजरा लावून किंवा काहीतरी बुवा करून त्याची बंदिस्ती क- करणे हे गरजेचं आहे. हे असं वस्ती मिळून मी बोलतोय. बुवा ह्या वस्तीमध्ये जवळजवळ आठ ते नऊ बिबटे आणि यांनी एक पिंजरा आणला, तो इथून काढून न्याला. एक पिंजरा असताना ते एक पिंजऱ्यामध्ये तो काही येऊ शकत नाही. तर यांनी जवळजवळ चार जागी चार पिंजरे लावून त्यांची जरबंदी करणे हे महत्त्वाचं आहे. तरी या वस्तीमधील सगळी मुलं बी- लहान लहान मुलं शाळेत जायला घोडेगावला जातात, पायी पायी जातात किंवा शेतात व माणसं जातात. काहीतरी बंदोबस्त करणं हे गरजेचं आहे. या तुमच्या समस्या बोला. या.
इथं बिबट्यांचा वारंवार प्रवाह असल्यामुळे इथे पिंजरा लावण्यात यावा ही आमची विनंती आहे फॉरेस्टवाल्यांना.
त्यांना काम करावं.
आम्हाला लहान मुलांचं खूप काळजी घ्यावी लागते. संध्याकाळी सहाच्या नंतर, साडेसहाच्या नंतर आम्ही बाहेर सोडू शकत नाही मुलांना, तर त्याच्यामुळे पिंजरा लावण्यात यावा.
कांदा लागवडी,
आता कांदे लागवड चालू आहेत, रात्रीचं पाणी भरायला लागतं शेतामध्ये, तर आम्हाला अशा काही गोष्टी आहेत त्या करता येत नाही रात्रीच्या, तर त्याच्यामुळे पिंजरा लावण्यात यावा ही विनंती.
अशा काही घटना घडल्या का या ठिकाणी?
बुधवारी मंगळवारी संध्याकाळी गाईचं एक वासरू, काहीतरी मला वाटतं एक दीड एक महिन्याचं वासरू, ते एक वाघांनी खाल्लेली. प्लस रात्री आपली जी धनगर शेतात बसलेली होती त्यांना रातभर झोप येऊन दिली नाही. तीन कोपऱ्याहून तीन वाघ यायचे, रातभर ते जागून उभे राहिलेली. आणि दुसरी गोष्ट अशी का बुवा पाळीव कुत्रू एक बी राहिलेली नाही. हे सरकारने किंवा या फॉरेस्ट खात्याने जर बंदोबस्त नाही केला, हे त्यांच्या त्यांच्या याच्या एरियामध्ये त्यांनी नेऊन सोडावा व शेतकरी जर त्यांच्या एरियात गेला किंवा फॉरेस्टमध्ये गेला, काय एखादं झाड तोडलं तर ते लगेच कारवाई करतात. मग त्यांचे जे हे आहे जनावर, ही त्यांनी त्यांच्या वस्तीमध्ये किंवा त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी जरबंदी करावं फॉरेस्टमध्ये.
डोळ्याने बघून जातात तरी ते दखल घेतली नाही.
हा, काल तिघ जण आले फॉरेस्टवाले, त्यांनी डोळ्यांनी पाहिलं, पण त्यांनी काही परत त्याचा उल्लेख काही केला नाही बा, पिंजरा नाही, काय नाही, काय नाही. हे यांनी त्वरित बंदोबस्त करावा, नाही तर मग आम्हाला काहीतरी त्याचा बंदोबस्त करायला लागेल.
आम्ही पाच वाजता फिरायला येतो त्यामुळं, पण बिबट्यामुळं आम्ही आता पा पावणे पाचलाच येतो.
लवकर कारण भीती वाटते.
लवकर येतो म्हणून.
आणि आम्ही बघितलेलं आहे.
बघितला तिथं.
एक माग दोन तिघ जणी, एक मोठं आहे आणि.
स स
तुमची काय मागणी?
सरकारने त्याचा बंदोबस्त करावा.
Unique computer, C C T V आणि इलेक्ट्रॉनिक्स. नवीन आणि जुने कॉम्प्युटर, सर्व प्रकारचे सी सी टी व्ही कॅमेरे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू उपलब्ध. आम्ही सर्व प्रकारचे कॉम्प्युटर, लॅपटॉप आणि प्रिंटर दुरुस्त करतो. येथे टोनर रिफिलिंग भरण्याची सुविधा आहे. संपर्क साधा सात सात चार चार आठ आठ एक नऊ तीन पाच.